नीतिमत्वाचे भुकेले व तहानेले ते धन्य, कारण की ते तृप्त होतील. हालेलुया. देव अभिवचन देतो की जर तुम्हाला नीतिमत्वाची तहान आणि भूक जर लागली असेल तर तुम्ही धन्य आहात, तुम्ही सुखी लोक आहात, कारण की देव म्हणतो की तुम्ही काय होणार आहात, तृप्त होणार आहात. तर प्रश्न असा आहे, नीतिमत्व म्हणजे काय हो? नीतिमत्व म्हणजे काय? तर नीतिमत्व म्हणजे देवाच्या इच्छेनुसार जीवन जगणे.
Amen.
नीतिमत्व म्हणजेच काय? तर पवित्र जीवन जगणे. नीतिमत्व म्हणजेच काय? तर देवासोबत चांगले संबंध ठेवणे. नीतिमत्व म्हणजेच काय? देवाबरोबर त्याचबरोबर इतरांबरोबर चांगले संबंध ठेवणे, याला म्हणतात नीतिमानाचं जीवन जगणं किंवा नीतिमत्व. याला इंग्लिशमध्ये रायचियसनेस असं म्हणतात. आणि रायचियसनेस किंवा नीतिमत्व आपल्याला कसं प्राप्त होते? तर प्रभू येशूच्या वरती विश्वास ठेवतो, त्या विश्वासाद्वारे हे नीतिमत्व आपल्याला प्राप्त होते. आणि बायबल सांगतं की जे धार्मिकतेचे तान्हेले आणि भुकेले काय ते धन्य आहेत, कारण की ते तृप्त होतील. इथं माझ्या भाषांतरामध्ये नीतिमत्व असं लिहिलंय, परंतु दुसऱ्या भाषांतरामध्ये असं म्हटलंय जे धार्मिकतेचे तहानेले आणि भुकेले ते धन्य. म्हणजे धार्मिकतेची तहान, देवाची तहान आपल्याला जर असेल तर पवित्र शास्त्र सांगतं की तुमची तहान भागणार आहे आणि तुम्ही तृप्त होणार आहे. त्यामुळे ती तहान लागणं गरजेचं आहे की होय मला देव पाहिजे, देवाच्या सानिध्याची तहान भूक पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का, आज जगामध्ये लोक फार भुकेले आहेत. फक्त भूक चपाती भाकर नाही, वरण डाळ वगैरे चिकन मटन याची नाही, खाण्यापिण्याची भूक नाही. आज अनेक लोकांना चोरी करण्याची भूक आहे, आज अनेक लोकांना वेगवेगळे गुन्हे करण्याची भूक आहे, व्यभिचार करण्याची भूक आहे, कोणाला तरी संपवण्याची भूक आहे, चुकीच्या पद्धतीने पैसे कमवण्याची कमवण्याची भूक आहे. म्हणजे आज जगामध्ये आपण पाहतो लोके भूक लोक भुकेलेले आहेत, पण त्यांची भूक ही वेगवेगळ्या प्रकारची आहे. पवित्र शास्त्राचा ती भूक चुकीची आहे. अनेकांना टीव्ही सिरियल पाहण्याची भूक असते. म्हणजे जसं की आपण पाहतो शारीरिक भूक आहे, संध्याकाळी आठ वाजले सात वाजले की आपलं पोटात कावळे उडायला लागतं, म्हणजे आपल्याला लगेच जेवण पाहिजे. तसं अनेक लोकांना टीव्ही बघितल्याशिवाय झोप येत नाही. दुर्जन अशी लोक आहेत की त्यांना कोणाचं वाईट केल्याशिवाय झोप येत नाही, म्हणजे त्यांची भूकच आहे, कोणाचं तरी आज वाईट करायचं, कुठून ना कुठून कोणाचं तरी काहीतरी चुकीचं करायचं म्हणजे मला शांती मिळणार आहे. पण पवित्र शास्त्र सांगते की तशा प्रकारची भूक असलेले लोक नेहमी करता अतृप्त आणि असमाधानी असणार आहे. पवित्र शास्त्र आपल्याला सांगतं की आपल्याला धार्मिकतेची तहान आणि भूक जर असेल तर ती तृप्त होणार आहे, त्याच्यामध्ये असणार आहे समाधान आणि शांती असणार आहे. आपण एक क्वेश्चन वाचूया, स्तोत्रसंहिता त्रेसष्ट आणि एक काय लिहिलं आपण बघूया. देव मला तृप्त करणारा व्यक्ती आहे. आता देवाचं धार्मिकता किंवा नीतिमत्वाची तहान लागणं हे कसं आहे, तर एक गोष्ट अशी सांगितली जाते, तुम्ही ऐकलं असेल, सॉक्रेटियस नाव कधी कदाचित ऐकलं असेल. तर सॉक्रेटियस नावाचे एक तत्वज्ञानी होते आणि मग एकदा असं झालं की ते फार तत्वज्ञानी हुशार असल्यामुळे एक तरुण त्यांच्याकडे आला आणि तरुण म्हणाला की सर, मला तुमचा चेला व्हायचा, शिष्य व्हायचं, मला तुम्ही शिकवा, मला पण तुमच्यासारखं ज्ञानी व्हायचं.
सॉक्रेटिस जे ज्ञानी व्यक्ती होते ते म्हटले ठीक आहे, ओके. परत काय केलंच नाही. परत दुसऱ्यांदा तो तरुण आला, परत सॉक्रेटिस म्हटले ओके. तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, सारखा सारखा तो तरुण त्या सॉक्रेटिस तत्वज्ञानीकडे यायला लागला. आणि मग त्या सॉक्रेटिसने काय केलं, ठीक आहे म्हटले, तुला माझ्यासारखं ज्ञानी व्हायचं नाही, चल आपण बाहेर जाऊया. मग ते त्याला बाहेर समुद्राकाठी घेऊन गेले. त्या तरुणाला धरलं, ते समुद्रात गेले. छाती एवढ्या पाण्यामध्ये गेल्यानंतर त्या सॉक्रेटिसने काय केलं, त्याचं डोकं धरलं आणि पाण्यामध्ये बुडवलं. मग पाण्यामध्ये बुडवल्यानंतर तसंच खाली ठेवलं. तो म्हणजे श्वास घ्यायला त्याला अवघड झालं, तो हातपाय ढकला लागला, पण त्याने तर डोकं त्यांचं काय केलेलं आहे, धरलेलं आहे त्या तरुणाचं. आणि मग त्या तरुणाने काय केलं, फार मोठ्या शक्तीनिशी त्या सॉक्रेटिसला धक्का दिला आणि बाजूला केलं. आणि नंतर लागला ओरडायला, धापा टाकायला लागला. आणि तो म्हटला की गुरुजी काय केलं, मी तर तुमच्याकडे ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी आलोय आणि तुम्ही तर माझा इथं जीव घ्यायला लागला. मग त्यांनी म्हटलं, मला तुला एक विचारायचं, त्यावेळेस मी तुला पाण्यामध्ये तिथं तुझं डोकं बुडवलं तर त्यावेळेस तू काय केलं, कशाचा विचार तुझ्या डोक्यात होता? ते म्हटले कशाचा विचार असणार, माझा फक्त जीव वाचवण्याचा विचार डोक्यात आला, श्वास घेण्याचा विचार डोक्यात आला आणि म्हणून मी ताकदीनिशी तुम्हाला काय केलेलं आहे, ढकललेलं आहे. मग सॉक्रेटिस त्याला म्हणतात, अगदी तसंच आहे, त्यावेळेस तुला ज्ञानाचा शोध करायचा ना, सगळं विसरून जायचंय आणि जसं आता या क्षणी जीव वाचवण्यासाठी जो धडपड केली तशीच धडपड तुला ज्ञान प्राप्त करण्यासाठी करायची आहे आणि तुला ज्ञान प्राप्त होईल. देवाच्या ज्ञानाच्या बाबतीत तसंच आहे. ज्यास आपण धार्मिकतेसाठी तानेले आणि भुकेले असतो ना, तर ते लोक धडपड करणारे असतात, ते काही सहज मिळणार नाहीये. धडपड धडपड सारखी धडपड जर केली, जर वचनाचा ध्यास जर आपल्याला असेल तर ते शक्य आहे. आणि म्हणून तहान भूक असली पाहिजे. आणि मी तुम्हाला सांगतो, नीतिसूत्राच्या पुस्तकामध्ये असं सांगितलेलं आहे, एखादा व्यक्ती जर भुकेला नसेल आणि त्याच्या पुढे तुम्ही पंचपक्वान्न जरी ठेवलं तर काय ओके, कसं जेवण आहे, ठीक आहे, ते काही खाणार नाही, एखादा घास खायला फेकून देईल. परंतु ज्या व्यक्तीला भूक लागली आहे, कालची शिळी भाकर देखील त्याच्यासाठी गोड असते, मधासारखी असते. का? कारण की भूक असते. महत्वाचं काय, अन्न आणि भूक याच्यामध्ये भूक असणं महत्वाचं आहे. मग तसंच आहे आध्यात्मिकतेची भूक ही महत्वाची आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की बऱ्याच मंडळामध्ये फार चांगल्या रीतीने स्टेप बाय स्टेप किंवा चांगला असं संदेश दिला, तर चांगलं असं आध्यात्मिक भोजन दिलं असते, परंतु तरी देखील लोक वाढत नाही मंडळीतले. त्याचा प्रॉब्लेम आहे त्यांची भूक, त्यांना भूकच नसते. मग काय खायचं थोडंसं, एखादा घास खायचा, बाकीचं इकडून तिकडून सोडून द्यायचं, चाल, म्हणजे डोक्यात जाऊ द्यायचं नाही. काय? कारण की भूक नाही. आणि मग बायबल सांगतं की धार्मिकतेचे तहाने आणि भुकेले ते धन्य, कारण की ते तृप्त होतील. भूक असणं हे गरजेचं आहे. आणि देवाचं वचन एनकरेज करते आम्हाला धार्मिकतेची भूक असायला पाहिजे. बऱ्याच गोष्टीची आपल्याला भूक असते. अनेक लोकांना करोडपती व्हायचं, लखोपती व्हायचं, आणि तीच भूक रात्रंदिवस पैसा कसा कमवायचा, पैसा कम कसा कमवायचा तेच. आणि मग त्याच्यासाठी चुकीचे मार्ग, खून करणे, चोरी करणं, मारामारी करणं, गॅम्बलिंग करणं, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ते इन्व्हॉल्व्ह होतात. का? कारण की एकच भूक आहे, पैसा पैसा पैसा. पण बायबल सांगतंय की तुम्हाला त्या गोष्टी नंतर त्या गोष्टी चुकीच्या आहेत त्याचा विचार करायचा नाही. जे तुम्हाला गरज आहे ती गरज मी तुम्हाला देणार आहे, पण त्यासाठी तुम्हाला धार्मिकतेची तहान आणि भूक असणं गरजेचं आहे. एक शास्त्रभाग आपण वाचतो, कारण मत्तय शुभवर्तमानाचा सहावा अध्याय आणि वचन तेहतीस. काय याचा अर्थ? जे धार्मिकतेचे तहाने आणि भुकेले ते धन्य, कारण की ते तृप्त होते. सुखी लोक म्हटलेलं लक्षात घ्या.
ज्या लोकांना देवाच्या आध्यात्मिकतेची तहान भूक आहे त्या लोकांचं अभिनंदन, ते लोक सुखी आहेत, ते आशीर्वादित आहेत. प्रभू येशू शिष्यांशी बोलत आहे, तो म्हणतोय की प्रथम तुम्ही त्याचं राज्य आणि धार्मिकता मिळवण्याचा प्रयत्न करा. ज्या सर्व गोष्टी तुम्हाला, सर्व म्हणजे वरती सांगितलेलं आहे की शास्त्री आणि परुषी लोक काय खायचं, काय प्यायचं, कुठं झोपायचं, खाणं पिणं जगणं, या पृथ्वीवरती कसं सेटल व्हायचं याचाच विचार विधर्मी लोक करतात, देवावरती विश्वास न ठेवणार करतात. पण देव सांगतो तुम्ही त्याच्याविषयी जास्त विचार करू नका, कारण की या सर्व गोष्टीची काळजी घेणारा मी परमेश्वर आहे. तुम्हाला प्रथम काय करायचं, धार्मिकतेचा विचार करायचा आहे. प्रथम तुम्हाला देवाच्या राज्याचा विचार करणं गरजेचं, भूक असणं गरजेचं आहे. काढूया आपण पहिले पेत्र दोन दोन आणि तीन मध्ये मी वाचतो. तिथं म्हटलंय, प्रभू कृपाळू आहे याचा तुम्ही अनुभव घेतला आहे, तर तारणासाठी तुमची आध्यात्मिक वृद्धी व्हावी म्हणून नूतन जन्मलेल्या बालकासारखे वचनरूपी निऱ्या दुधाची इच्छा धरा. मला सांगा, नुकतंच बाळ जन्मलेलं एखाद्या हॉस्पिटलमध्ये बहिणीला बाळ झालंय, तर त्याला काय पाहिजे असतं? गाडी, बंगला, <laughs> खेळणं. त्याची तिथं गरज काय असते? खेळणं, चांगले चांगले कपडे, उघडा असतो ते चालते, परंतु त्याला दूध पाहिजे असते. काय पाहिजे असते त्याला? दूध. म्हणजे त्यावेळेला बाळाचा जन्म झाल्या झाल्या त्याची जर सगळ्यात महत्वाची नंबर एक ची गरज जर काय असेल तर ती आहे त्याची भूक भागणं, आणि ती भूक भागते दुधाने. पण आता मला सांगा, ते बाळ ठीक आहे, मम्मीचं दूध त्याला मिळालं, नंतर बाहेरचं दूध त्याला मिळालं, पाचवीला गेल्यानंतर देखील ते म्हणत असतील, मम्मा ती माझी दुधाची बॉटल दे. मग काय होईल? मम्माला किती अभिमान, किती माझं बाळ गोड, ए दुधाची बॉटल घेते, बघा बघा काकू बघा आमचं बाळ. शेजाऱ्यांनी सांगत सुटते का, बघा आमचं बाळ, बघा बघा दुधाची बॉटल त्याच्या तोंडात आहे. कसं वाटेल? विश्वराज, प्रिन्स, नील दुधाची बॉटल घेऊन जरी आले तर कसं? ते असू दे, आता मोजेस जरी आला तरी कसा वाटेल? म्हणजे कसं वाटेल? अरे तू मोठा झालास की अजूनही तू बॉटलीमधून दूध पितो. म्हणजे आई वडिलांना वाटते बाळाने दूध नाही प्यायचं, आता बाळा भाकर खा, वरण भात भाकर, आणि नंतर हळू आपण मटणाचा एक एक पीस देतो. मी खात नाही तो भाग वेगळा आहे, पण तो मटण म्हणजेच काय, ते स्ट्रॉंग फूड आहे. म्हणजे प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की आमच्या बाळाने जे भोजन तो घेत आहे त्या भोजनामध्ये काय व्हावं, वाढावं, चांगलं चांगलं भोजन त्याने घ्यावं, कारण की त्याचं वय वाढत आहे आणि जसं जसं चांगलं भोजन तो घेईल तसा तो स्ट्रॉंग होत जाईल. देवाचं वचन देखील आपल्याला आत्मिकरित्या तसंच सांगतंय. तुमची सुरुवात आहे ना, सुरुवातीला मग बाळा असतात, प्रभूमध्ये आपण बाळच असतो. बघा आपलं वय पन्नास असो साठ असो, ज्यावेळेस लोक पहिल्यांदाच ख्रिस्ताकडे येतात तर त्यावेळेस ते बालकासारखेच असतात. त्यांना छोट्या छोट्या गोष्टी सांगाव्या लागतात, एकदम मोठं हिब्रू शब्द, ग्रीक शब्द, असं तसं प्रकारे ते काही त्यांच्या डोक्यात घुसत नाही, त्यांना साधं साधं सांगावं लागतं आणि मग ती सुरुवात आहे. पण किती दिवस ते साधं साधं दूध प्यायचं, तर ती वाढ देखील व्हायला पाहिजे. बायबल सांगते जे धार्मिकतेचे तहाने आले भुकेले ते धन्य, कारण की ते तृप्त होणार आहे. आपल्याला तहान भूक असली पाहिजे आणि ती तहान भूक वाढणं देखील गरजेचं आहे. संत पौल करिंथ येथील मंडळीला लिहित आहे आणि तो म्हणतो काय चाललंय, तो त्यांना का त्यांची कान उघाडणी करताय आणि तो म्हणतो, कसं मी बोलायला लागलो तुमच्या बरोबर, मला वाटलं की तुम्ही फार वाढलेला असाल, आध्यात्मिकता तुमची वाढ झाली असेल, मला काहीतरी एकदम भारी तुमच्या बरोबर बोलायचं होतं, पण तुमचं सगळं वागणूक पाहता तुमच्यामध्ये सगळे भांडणं आहेत. आणि सकाळच्या प्रार्थनेला आपण करिंथकरांस पत्र पूर्ण केलंय, तर तो म्हणतो सगळे तुमच्यात भांडणं आहेत, तुमच्या चर्चमध्ये येणारे लोक व्यभिचारात अडकलेले आहेत. तर म्हणतो मी माझा फेवरेट हा प्रीचर आहे, माझा फेवरेट तो प्रीचर आहे, तुमच्यामध्ये व्यभिचार करणारे लोक येतात तरी देखील तुम्ही त्यांचं चर्चमध्ये स्वागत करता, हे काय आहे? माझी अपेक्षा होती की करिंथातील मंडळीने वाढावं, पण प्रॉब्लेम काय झाला, लहान बालकांना बोलावं तसंच मी तुमच्याशी बोललो. मला असं वाटलं की आता तुम्हाला काय जड अन्न देण्याची वेळ आहे, परंतु अजून जड अन्न खाण्याची तुमची मानसिकता नाही झाली, अजूनही मला तुम्हाला दूध द्यावं लागत आहे. म्हणजे संत पौल इथं कान उघडणी करताय आणि त्यांना समजावून सांगतो, माझी अपेक्षा होती की मी तुम्हाला काहीतरी स्ट्रॉंग शिकवावं, परंतु ही दुर्दैवाची गोष्ट आहे की मला तुम्हाला परत छोट्या छोट्या गोष्टी शिकवायला लागल्या. देवाचं जे आपण सांगतोय, धार्मिकतेची तहान भूक असली पाहिजे, पण ती तहान भूक आयुष्यभर दुधावरती नाही, तर ती वाढलं पाहिजे. आयुष्यभर आपण जगण्याची स्टोरी पाठ करू शकत नाही. आलं का लक्षात? <laughs> म्हणजे वाढ झाली पाहिजे. आयुष्यभर तीच दोन शब्दाची प्रार्थना नाही, ती चार शब्दाची झाली पाहिजे, चार शब्दाची आठ शब्दाची झाली पाहिजे. एक तास वचन वाचण्याची कॅपॅसिटी ती दोन तास झाली पाहिजे. बायबलचं एक अध्याय वाचतो ते दोन अध्याय झाले पाहिजे. धार्मिकतेची तहान आणि भूक असले तर टेन्शन नाही, बाकीच्या गोष्टी परमेश्वर आपल्याला पुरवणार आहे. आणि म्हणून पवित्र शास्त्रामध्ये आपण पाहतो की अनेक असे लोक होऊन गेलेत आणि त्यांनी ती धार्मिकतेची तहान आणि भूक दाखवली आणि परमेश्वराने तहान भूक तृप्त केलेली. काय एक दोन वचनं आपण वाचूया आणि मग थांबूया. काढूया मोशेचं उदाहरण काढूया. आणि काय म्हणतो मोशे, निर्गमचं पुस्तक तेहतीस अध्याय आणि वचन तेरा कोणीतरी वाचा. काय मोशेची भूक काय काय म्हणतो तो, हळूहळू वाचा, काय म्हणतो?
जर मी तुला खरोखर संदेश दिला असेल तर तू मला तुझे मार्ग शिकव.
हा हा देवबाप्पा मला तुझे मार्ग शिकव. पुढे,
तुला जाणून घेण्याची माझी इच्छा आहे.
हा देवा मला तुला जाणून घेण्याची इच्छा आहे. काही लोक असतात चित्रपटातील हिरो आणि हिरोईन त्याचे इतके बेस्ट असतात, मला त्याला भेटायचंच आहे, मला त्याला भेटायचं. त्यातील लोक एखाद्या व्यक्तीला इतकं मोठं मानतात की सगळं काय करण्यासाठी तयार असतात. पण मोशेची प्रार्थना काय, मोशे म्हणतो की देव बाप्पा मला तुला जाणून घेण्याची इच्छा आहे. काय आपली तशी भूक आहे का प्रभू, मला तुला जाणून घ्यायचं, तू कोण आहेस, मी या जगामध्ये काय, मी या जगामध्ये माझा उद्देश काय, मी कशासाठी जगत आहे, मला तुला अधिक जाणून घ्यायचं आहे. आणि मला वाटते ती जर भूक आपल्याला असेल तर बायबल सांगते की तू भूक तृप्त करणारा तो परमेश्वर आहे. आणि त्याच शास्त्र भागामध्ये अठरा नंबरचं वचन वाचा बघा, अठरा नंबर, मला तुला जाणून घेण्याची इच्छा आहे, मला तुझा मला तुझं काय करायचंय, तेज पाहायचंय.
तेज
मोशे तसं म्हणतो. आणखीन एक स्तोत्र करता आपली भूक कशी प्रकट करतो ते आपण पाहूया. कुणीतरी काढा स्तोत्र संहिता बेचाळीस दोन.
हरणाला झऱ्याच्या पाण्याची तहान लागते.
हा हरणाला काय झऱ्याच्या पाण्याची तहान लागते,
झऱ्याच्या पाण्या त्याप्रमा त्याचप्रमाणे देव देवा माझा आत्मा तुझ्यासाठी तहानला आहे.
हा हा येस, किती चांगलं.
Amen.
आता हरणाला तहान लागलेलं मला सांगा, हरण काय करणार हो?
Amen. Praise God. Praise God.
नुसतं निवांत झाडाखाली बसून ते सूर्य चंद्र तारे बघत बसणार का? हरण काय करणार? निवांत झोप काढणार का? नाहीये. ज्यावेळेस एखाद्या हरणाला तहान लागते तर त्याच्या डोक्यापुढे एकच गोष्ट आहे, मला पाणी कुठं मिळेल, मला पाणी कुठं मिळेल, मला पाणी कुठं मिळेल. आणि ते पाणी मिळवण्यासाठी किती जरी कोस जावा लागेल तर जाण्यासाठी तयार असते, कारण की त्याला माहित आहे पाणी पिलं तरच मी जिवंत राहणार, जर पाणी पिलं तरच माझं अस्तित्व आहे, नाहीतर काही मी मरणार आहे. आणि ती तशाच प्रकारे स्तोत्रकर्ता म्हणतो की देवबाप्पा जसं हरणाला तहान लागते आणि ते पाणी पाण्याचा शोध घेतो, आणि ते तसंच माझं झालेलं आहे, माझा जीव तुझ्यासाठी तहानेला झालाय आणि मी देवासमोर कधी येऊ, त्याचे दर्शन कधी घेऊ, असं झालेलं आहे. काय आपल्याला बायबल वाचण्याची तशी आवड आहे का? काय आपण असं करतो का? ठीक आहे, पाच वाजता मी बायबल वाचणार, पण त्या अगोदर सगळी कामं मी संपवणार. पण कामं कधी संपत नाही. ज्यावेळेस बायबल वाचण्याची वेळ येते कामं कधी संपत नाही. टीव्ही पाहण्याची वेळ येते त्यावेळेस कामं पटापट संपतात. पिकनिकला जायची वेळ येते त्यावेळेस निवांत एक दोन दिवस असतात. म्हणजे काय माहितीये का, हे आहे भुकेचा प्रश्न आहे. म्हणजे असं म्हणतायत जर आवड असेल तर ते सवड मिळेल, सवड नाही असं म्हणून चालत नाही. बाकीच्या गोष्टीसाठी सवड जर आहे तर याचा अर्थ बायबलमध्ये देवामध्ये आवड नाही. मग स्तोत्रकर्ता इथं म्हणतो की देवा, हरणाचं जसं मी उदाहरण देतोय की हरणासारखं माझी गत झालेली आहे, मला तुझ्या सानिध्याची तहान लागली आणि तू कधी तुझ्या मंदिरात येऊ अशी माझी गत झालेली आहे. म्हणून इथं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की जसं की मोशेचं उदाहरण दिलेलं आहे, स्तोत्रकर्त्याचं उदाहरण दिलंय, तसेच पौलाचं देखील उदाहरण आहे. आणि ते देवाच्या गोष्टीसाठी तहानेले आणि भुकेले असतात. अनेक लोकांना चुकीच्या गोष्टीची तहान आहे, जगातील अनेक लोकांना व्यसनाची तहान आहे, काही लोकांना दारूची तहान असते आणि दारूसाठी ती कितीतरी कोसोकोस भटकतात. दारूसाठी काय ते वाटेल ते करतात, बिडी गांजा असेल किंवा कसल्या प्रकारचं व्यसन असेल ते मला पाहिजे, पण ते कुठं जरी मला जावं लागलं, कोणापुढे हात पसरावं लागले, पण मला ते पाहिजे, मला मिळालं पाहिजे, माझ्या शरीराची तहान आणि भूक तीच आहे, माझं व्यसन पूर्ण झालं पाहिजे. परंतु देव सांगतो त्या गोष्टी आपल्याला विचार करायचे नाही, कारण की आपलं जे शरीर आहे तर ते देवाचं मंदिर आहे. आणि म्हणून देवाचं वचन आपल्याला सांगतं की धार्मिकतेची तहान भूक असू द्या, देव तुम्हाला तृप्त करणार आहे. ज्यावेळेस तुम्ही आध्यात्मिकरित्या तृप्त व्हाल तर त्यास बाकीच्या गोष्टी तुमच्याकडे धावत येईल. शेवटचं एक वचन आपण वाचूया, थांबूया. अनुवादाचं पुस्तक याचा अठ्ठावीस अध्याय आणि वचन दोन हे माझं आवडतं वचन आहे. सांगतं की तुम्हाला आशीर्वादाचा पाठलाग करण्याची गरज नाही, सर्व आशीर्वाद तुमच्याकडे धावत येतील. त्याची तहान भूक त्यांची भागलेली असते ना, बाकीच्या गरजा परमेश्वर आपोआप पूर्ण करतो.